एका गावात गौतम बुद्ध आपल्या शिष्यासह फिरत होते. प्रवासादरम्यान ते एका छोट्या गावात थांबले. तिथे एका तरुणाने त्यांना पाहिले आणि अत्यंत रागाने त्यांच्यावर ओरडायला सुरुवात केली. तो तरुण म्हणाला, तुम्ही लोकांना चुकीचे शिकवत आहात. तुमचे विचार फसवे आहेत. तुम्ही लोकांना भुलवत आहात. बुद्ध मात्र शांतपणे होते. त्यांनी त्या तरुणाकडे फक्त शांत नजरेने पाहिले, काहीही न बोलता. ते पाहून तो तरुण आणखीनच चिडला, पण बुद्ध शांतच राहिले. अखेरीस तो थकला आणि तेथून निघून गेला. शिष्यांना हे सगळं सहन नाही झाले. एक शिष्य म्हणाला, भगवंत, तुम्ही काहीच उत्तर दिले नाही. त्याने अपमान केला तुमचा. तुम्ही शांत राहिलात का? बुद्ध हसले आणि म्हणाले, जर कोणी मला एखादी वस्तू द्यायला आले आणि मी ती नाकारली तर ती वस्तू कोणाकडे राहते? शिष्य म्हणाला, देणाऱ्याजवळ राहते. बुद्ध म्हणाले, तसेच आहे. त्याने राग, अपमान आणि द्वेष मला द्यायला प्रयत्न केला, पण मी ते स्वीकारलेच नाही. त्यामुळे हे सर्व त्याच्याजवळच राहिले. या कथेतून आपल्याला हा बोध मिळतो, आपण शांत राहिलो तर दुसऱ्यांच्या रागाचा त्रास आपल्याला होत नाही. शांतता हीच आपली खरी ताकद आहे. रागावर विजय मिळवायचा असेल तर शांत राहण्याची कला आपल्या सगळ्यांना शिकावी लागेल.